अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने सोमवारी पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर केशरी फुलांनी सजले. मंदिरात सर्वत्र केशरी आणि पिवळ्या रंगाच्या झेंडूंची आकर्षक अशी सजावट करण्यात आली. त्याचबरोबर विठुरायाला भगवा पोशाख घालण्यात आला. या पोशाखात विठुरायाचं सावळं रूप अधिकच खुलून दिसत होतं. अयोध्या नगरीत होत असलेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पंढरपुरातील विठ्ठल मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. विठ्ठलाच्या दर्शनानंतर अनेक भाविकांनी जय श्रीराम, प्रभू रामचंद्र की जय अशा जयघोषणा केल्यानं परिसर दणाणून गेला. रामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्ताने विठ्ठल रुक्मिणी सोनेरी रंगाच्या फुलात नटले आहेत. मंदिरात केशरी आणि पिवळ्या रंगांच्या झेंडूची आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. याशिवाय संत नामदेव पायरीजवळ प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांच्या पाना फुलांच्या विविध प्रतिकृती साकारण्यात आल्या आहेत. विठ्ठल आणि रुक्मिणी चौखांबी सोलखांबीला केशरी रंगाच्या फुलांची अतिशय आकर्षक सजावट करण्यात आली. विठुरायाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांनी पंढरपुरात मोठी गर्दी केली आहे. दरम्यान मंदिराला करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईमुळे मंदिर परिसर उजळला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.